त्या माया त्या ठिकाणी मायाच्या ह्यानं त्यांना असा रम्य आश्रम त्या ठिकाणी केलता. असे सुंदर म्हणजे फळांचे, वृक्षांचे झाड, सुंदर त्या ठिकाणचं नीर आणि असं त्या ठिकाणी मोहमय वातावरण त्या ठिकाणी त्या काळनेमीनं त्या ठिकाणी केलेलं होतं.
येरसो कार्याती कुशळ आला देखोनी गोळंगुळ, घातले लोटांगण प्रबळ, चरण कमळ वंदना.
आता या ठिकाणी हनुमंतराय एवढ्या भावनेनं आले, एवढ्या भावनेनं आले, हा खरोखर साधू आहे. हनुमंतराय आले, सगळी ती मायावी त्या ठिकाणचं पाहिलं आणि लोटांगण घालून त्या ठिकाणी त्या काळनेमीचं दर्शन घेतलं. अशा पद्धतीने हनुमंतराय त्या ठिकाणी आलेले आहेत.
बैसु घातले वरासन आणि चरण शाळना जीवन, अर्घ्य पाद्यादी संपादन पूजा विधान मांडिले.
काय त्या ठिकाणी आतिथ्य, त्या ठिकाणी पूजा विधान त्या ठिकाणी करू लागले, आतिथ्य त्या ठिकाणी करू लागले, मोहित करू लागले. आता त्यांचं कार्य होतं की हनुमंतरायाला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीत गोवायचं, या ठिकाणी करायचं. अशा पद्धतीनं माया त्या ठिकाणी ते काळनेमीनं तयार करू लागला.
नम्र होनी अत्यंत चरण तुरवया धावत, आणि फळमुळे समस्त कपिशातिथ्य मांडिले.
नम्र झाले त्या ठिकाणी, त्या मग काय झालं, पती असे त्या ठिकाणी सुंदर फळमुळं त्या ठिकाणी आणले. हनुमंतरायाचं त्या ठिकाणी आतिथ्य करू लागलं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या काय माया त्या काळनेमीनं कितीतरी त्या ठिकाणी आपलं प्रयोजन करून त्या हनुमंतरायाला त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू लागले.
स्वामी अंगीकारावे फळमुळ, प्राशन करावे शीतल जळ, मार्गी छिनले ती बहुळ श्वेत कल्लोळ सर्वांगी.
अहो, मला असं तुमचं पाहून वाटत आहे, तुमचा खूप या ठिकाणी श्रम आलेला आहे. या ठिकाणी या फळांचा तुम्ही आहार घ्या. या ठिकाणचं सुंदर पाणी आहे, पाणी प्या, थोडी विश्रांती घ्या. अशा पद्धतीने त्या ठिकाणी हनुमंतरायाचं आतिथ्य तो त्या ठिकाणी साधू करू लागलेला आहे.
दिसतोसी जैसा रामदूत, वानर तनु ग्रहित, कोण कार्या त्वरित तुम्ही येथे येणे केले.
निश्चित तुमचं या ठिकाणी पूर्ण रूप त्या ठिकाणी पाहून मला असं वाटत आहे, तुम्ही साधू रत्न राम भक्त आहात. या ठिकाणी तुमचं येण्याचं काय कारण आहे, असा मला सगळा वृत्तांत या ठिकाणी सांगा. नम्र होऊन त्या ठिकाणी हनुमंतरायाला त्या ठिकाणी तो काळनेमी बोलू लागलेला आहे.
म्हणाल तू काय जाणसी, मज भेटी झाली बहुत ऋषीशी, त्याही सांगितले वार्तेशी, ऐक तुझ पासी सांगेन.
आता तुम्ही म्हणता या ठिकाणी याला काय माहीत झालं? माझा आश्रम असा या ठिकाणी आहे, म्हणजे या ठिकाणी याच्यात या ठिकाणी खूप ऋषी येतात. या ऋषीने सगळा वृत्तांत मला या ठिकाणचा सांगितलेला आहे आणि जेवढं काय मला या ठिकाणी माहिती आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी संभाषण करू लागलेले आहे.
राम लक्ष्मण बंधू दोघे, पितृवचनेशी निघती वेगे, क्रमोनिया महिषांगे वनवेगे पै आले.
अहो म्हणले या ठिकाणी राम आणि लक्ष्मण आपल्या वडिलाच्या वचनासाठी त्यांची आज्ञाधर होऊन सगळा आपला राज्यभोग सोडून या वनाला या ठिकाणी निघाले आले, असं मी त्या ऋषीमुखींच्या कथा त्या ठिकाणी ऐकल्या.
त्यांचा पुरुषार्थ अत्यद्भुत, परिसरता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत अनुच्चारित परिसावया.
अनुचारित परिसर आवडी उठू लागली बहुत, त्यांचा मोठा गाडा पुरुषार्थ या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जशा त्या ठिकाणी रुचक गोष्टी होत्या, जशा पद्धतीनं मग्न होते, असं त्या ठिकाणी गोड संभाषण त्या ठिकाणी तो काळनेमी करू लागला.
स्ववर भांगिले हरकोंदट, रावणाचे काळे तोंड, जाळील भार्गवाचे बळबंड, यश प्रचंड घेतले.
अहो, त्या रामाचा प्रताप का सांगायचा म्हणल्यावर राजा जनकाने या ठिकाणी सीता स्वयंवर ठेवलेलं होतं. त्या ठिकाणी जे महादेवाचं कोदंड त्या ठिकाणी भंग केलं, त्या कोदंडानं राजा रावणाचा अवमान अपमान केलता. एवढंच नाही, भार्गव परशुरामाचा त्या ठिकाणी काय केलं, त्यालाही गर्व आलता त्या ठिकाणी, त्याच्याही त्या गर्वाचं त्या ठिकाणी हे केलं, त्याचं समाधान त्या ठिकाणी केलं. असा प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी ते प्रताप त्या ठिकाणी सांगू लागले.
सीते समवेत दोघे जण वन निघाले आपण, मारोणी राक्षस दारुण वाळी जाण मारिला.
आणि मग दोघे बंधू रत्न सीते सहित त्या ठिकाणी आले. अनेक राक्षसांचा वध केला. ह्या भूतलावर या ठिकाणी पाप झालेलं होतं. अशा पद्धतीने नायनाट केला. वालीनं अधर्म केलेला होता, त्या वालीचाही वध त्या ठिकाणी केला. अशा पद्धतीने ती कथा त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
राज्य सुग्रीवा दिदले, वानर सैन्य अपयश केले, ते वानर तनुज देखिले म्हणून कुशिले उत्तर.
आणि मग त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला त्या ठिकाणचा राज्यधर केलं. सगळ्या वानरांसोबत त्या ठिकाणी सकत्व केलं. अशी सुंदर रम्यमय कथा त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
स्वागत असो गा तुझं, सनात करावे मज, जरी ते कशी अधिकार ओझ जीवीचे गुज तुझ सांगो.
आता या ठिकाणी जरी अधिकार होत झाला, जीवीचे गुण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळा वृत्तांत चाललेला आहे.
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकता, उल्हास झाला कपिनाथा देखोनी सादरता वानरी.
कितीतरी आनंद झाला त्या ठिकाणी. अरे, ज्या गोष्टीची आवड आहे ती गोष्ट भेटल्यावर केवढा आनंद होतो. हनुमंतराय म्हणल्यावर ह्या तापस मुखीच्या ऋषीच्या मुखातून आपल्याला या ठिकाणी प्रभू रामचंद्राची कथा ऐकायला मिळायला लागलेली आहे. हा खरंच साधू आहे. अशा पद्धतीने हनुमंतरायाला आनंद वाटला आणि मग्न होऊन कथा ऐकू लागले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभू.